पर ॲनिमल प्रोडक्टिव्हिटी खूप कमी आहे भारताची. तर एक ॲनिमल साधारण तीन ते चार लिटर देतं दिवसाला. बाहेरच्या जगामध्ये साधारण ॲव्हरेज तीस लिटर देतं. तर मग ही आपली काय विकनेस आहे? So can we improve that? आम्ही जी फॅसिलिटी बनवली आहे की ज्याच्यामध्ये डी एन ए टेक्नॉलॉजी कशी वापर करता येते, तर डी एन ए सिक्वेन्सिंग हे तंत्रज्ञान साधारण दोन हजार दहा ते दोन हजार पंधरामध्ये यू एसमध्ये D N A sequence cows झाल्या आणि त्यांनी काय केलं की हे डी एन ए सिक्वेन्सिंग करून, म्हणजे जिनोटाईप आणि फिनोटाईप, म्हणजे दिसतं कसं आणि आत काय असतं हे जर तुम्हाला कळायला लागलं, त्या काऊचं जेनेटिक्स काय आहे, ते इम्प्रूव्ह कसं करता येईल ह्याची जर डी एन ए सिक्वेन्सिंगने तुम्हाला जर डेटा मिळाला, then we analyse की आमच्या इंडस्ट्रीमध्ये आमचं विकनेस हा पर ॲनिमल प्रोडक्टिव्हिटी आहे, so how we can improve. आमच्या बोर्ड ऑफ डिरेक्टरनी सांगितलं की हा नॉन कोअर बिझनेस आहे, याच्यात कशाला शिरायचं, याचा काय असं फायदा होणार आपल्याला, जेनेटिक्स चांगलं देऊन तुम्हाला काय फायदा होणार, आम्हाला काय फायदा होणार, किती पैसे मिळणार. तर आज मी सांगतो की ही ब्रह्मा आम्ही जेव्हा जनरेट केली तर आज तिथं त्या जेनेटिक फॅसिलिटीमध्ये शंभर कोटी इन्व्हेस्टमेंट आहे. मला सांगायला आनंद आहे की आमचा आर ओ I येतोय.